माजी आमदार माननीय श्री अशोकरावजी जांभळे यांची शिकलगार समाजास भेट. यंदाच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीवर शिकलगार समाजाने बहिष्कार घातल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. गेल्या अनेक वर्षापासून शिकलगार समाज हा इचलकरंजी येथे वास्तव्यास आहे. आजपर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीत शिकलगार समाज हा बहुमताने सत्ताधारी पक्षातील उमेदवारांना बहुमताने निवडून आणण्याचे कार्य केले आहे. परंतु अद्यापही कोणत्याही उमेदवाराने या समाजाकडे कोणत्याही सुविधा पुरवण्याचे काम केले नाही. या समाजात असणाऱ्या महिला या घरेलू व्यवसाय करतात. या महिलांना कोणत्याही प्रकारचा शासकीय दरबारातून योजनेचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे हा समाज आणखीन दारिद्र्य रेषेच्या पंक्तीत बसलेला आहे. आज सदरची घटना कळताच माजी आमदार माननीय श्री अशोकरावजी जांभळे साहेब या समाजाच्या हाकेला धावून गेले. शिकलगार समाजाची पाहणी केली असता माजी आमदार यांना अश्रू अनावर झाले. कोणत्याही प्रकारचे या समाजामध्ये सुविधा नसतानाही हा समाज अजूनही शांत कसा आहे, असा सवाल माजी आमदार अशोकरावजी जांभळे यांनी केला. ना गटारी, ना चांगले रस्ते, ना कोणत्याही प्रकारचे चांगले आरोग्य, ना कोणत्याही प्रकारचे चांगले शिक्षण अशी परिस्थिती या शिकलगार समाजाची आढळून आली. श्री अशोकरावजी जांभळे साहेब यांनी समाजातील प्रत्येक घराची पाहणी केली असता एका घरात तीन तीन कुटुंब राहत असल्याचे आढळून आले. या समाजाचे सुमारे चारशे पर्यंतचे मतदान असतानाही या समाजाला अद्यापही समाज मंदिर सुद्धा नाही. अशा अनेक कारणास्तव हा शिकलगार समाज भटक्या विमुक्त जाती जमातीसारखे जीवन जगत आहे. अपुऱ्या शिक्षणाअभावी येथील तरुणामध्ये बेरोजगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे ही तरुण पिढी व्यसनाच्या प्रवाहात वाहत असताना दिसून येते. त्यामुळे सत्तेत असलेल्या आणि सत्ताधारी लोकप्रतिनिधींनी या समाजाकडे विशेष लक्ष देऊन यांना शासकीय योजनेचा पुरेपूर लाभ द्यावा, तसेच येथील मुलांसाठी चांगल्या शिक्षणाची व्यवस्था करावी, तसेच चांगल्या आरोग्यासाठी या समाजामध्ये असलेल्या गटारी, रस्ते यांची सुधारणा करावी अशी मागणी समाजाचे अध्यक्ष श्री अरुण शिकलगार यांनी माजी आमदार माननीय श्री अशोकरावजी जांभळे साहेब यांच्याकडे केली. यावेळी अमित शिकलगार, राहुल शिकलगार, सागर शिकलगार, आकाश शिकलगार, अरुण शिकलगार यांनी माजी आमदार श्री अशोकरावजी जांभळे साहेब यांचे स्वागत करून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केला.
आज चाळीस वर्ष झाले आमच्या समाजाचं कोणी चौकशी केली नाही, कोणी समाधान केलेलं नाही. तर आज जांभळे साहेबांनी येऊन आमचं समाधान केलं, याबद्दल आम्ही त्यांचा आभारी आहे.
शिकलगार समाजाचे अनेक प्रश्न आहेत. या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन केलेलं आहे, परंतु पुनर्वसन करताना इथं जागा त्यांना अपुरी पडतात. अनेक कुटुंब वाढलेले आहेत, तर लोकसंख्या त्यांची वाढलेली आहे, तरी त्यांचं पुनर्वसन होण्यासाठी ते नगरपालिकेने त्याची जागेची व्यवस्था करणं आवश्यक आहे आणि ते आवश्यक ते पुरं करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी ज रेशन कार्डाचा, विधवा बायकांच्या पेन्शनचा अनेक प्रश्न आहेत. अनेक या ठिकाणी पावसाच्या पाण्याचं यांच्या घराचं पाणी जातं आहे, तोही प्रश्न आहे. हे प्रश्न प्रामाणिकपणे सोडवण्याचा मी एक माजी नगरसेवक म्हणून, माजी आमदार म्हणून करेन. याबद्दल मी त्यांना शाश्वत देतो आणि माझे दोष करेन.